Let's take it to the next level.
Hello hello hello, माझं नाव विशाल दत्ताराम किशोर भालेकर. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी दत्ताराम हे नाव म्हणजे माझ्या आजोबांचं नाव माझ्या नावात का लावलं? कारण झालं काय, माझे आजोबा गेले आणि 2 महिन्याने मी झालो, त्यामुळे आजीने माझं नाव दत्ताराम ठेवलं. आणि माझी आई खूप हौशी, तिने माझं नाव विशाल ठेवलं आणि तोच शब्द मी बरोबर हेरला आणि म्हणून मी आज एवढं असं. तर हा माझा स्टँडअपचा पहिलाच प्रयत्न आहे. म्हणजे मी श्रीकांतला म्हणालो होतो की श्रीकांत मला नाही जमणार आहे, मी आतापर्यंत फक्त नाटकाचे सेट केले, तू मला हा सेट करायला का सांगतोयस, मला नाही शक्य. तर त्या दिवशी त्याचा फोन आला आणि मित्राची कन्व्हिन्सिंग पॉवर काय असते बघा ना. तो मला म्हणाला की विशाल तू ये, तू करशील, तू भारी करशील, भाई तुझ्यासारखा चेहरा असता ना माझ्याकडे तर मी भाई मचवला असता, मचवला असता. मग मी विचार केला स्वतः पण यार करायला पाहिजे आपण. म्हणून मी आरशाजवळ गेलो, स्वतःला आरशात पाहिलं, मी स्वतः घाबरलो. हो खरंच मी घाबरलो. आणि मग मला जसं 2 मिनिटं वाटलं की यार त्यामुळेच माझे 2 महिन्यात 2 ब्रेकअप झाले असो. पण thank you so much Shrikant, तुम्हाला हा स्टेज देतोस. तर निरागस एखाद्याने किती असावं? तुम्ही बसल्यापैकी कोणी निरागस आहे का? म्हणजे तुमच्या मित्रांमध्ये कोणी असं आहे का की आमचा हा मित्र खूप निरागस आहे? तर आमच्या मित्रांमधला तो निरागस मित्र मी आहे. हो, म्हणजे मी निरागस आहे, मला असं वाटतं. तर तुम्हाला किस्सा ऐकल्यावर तुम्हाला कळेलच मी असं का म्हणतोय. तर एक दिवशी काय झालं, नाटकाची तालीम होती. मी 12-12 तास नाटकाच्या तालीमी करतो. अशी त्या दिवशी अशी तालीम झाली, रनथ्रू झाली. रनथ्रू झाल्यावरती डिरेक्टर सोबत आम्ही डिस्कस करतो. डिस्कस करत असताना मला खूप झोप येत होती आणि मी पेंगत होतो आणि नेमकं डिरेक्टरने मला पाहिलं. डिरेक्टर म्हणाला जा चहा आण. मला पेंगताना पाहिलं, डिरेक्टर म्हणाला जा चहा घेऊन. म्हणून मी गेलो, चहा घेतला आणि परत आलो. 2 मिनिटाने डिरेक्टरने मला पुन्हा नोटीस केलं की विशाल चहा घेऊन आलास का? मी म्हटलं हो चहा घेऊन आलो. तर म्हटलं वाट सगळ्यांना. म्हटलं सर मी चहा घेऊन आलो. तर इतका निरागस होतो मी, जे मला वाटलं की त्या डिरेक्टरला माझ्यावर दया आली आणि त्याला माझी झोप बघवली नाही. तो म्हणाला की जा चहा घेऊन ये, तुला बरं वाटेल. म्हणून मी गेलो, एकटा चहा प्यायलो आणि परत आलो.
तर जसा मगाशी माझा मित्र शुभम, त्याने किस्सा सांगितला की एक दगड मारला रेल्वे स्टेशनवरून की 12 शुभम सापडतील. तसाच प्रत्येक आपल्या मित्रांच्या ग्रुपमध्ये एक शुभम नावाचा मित्र असतो. तसा माझ्याही आयुष्यात शुभम नावाचा एक मित्र आहे, पण त्याचं एक वैशिष्ट्य आहे, तो प्रचंड आळशी आहे. म्हणजे एखाद्याने आळशी असावं तर ते किती असावं. तर एक दिवशी असंच आम्ही कॅम्पिंगला गेलो. शुभम, मी, हर्षद, दीप्या असे आम्ही सगळे मित्र कॅम्पिंगला गेलो. कॅम्पिंगला जाताना मस्त टेंट वगैरे सगळी तयारी. मी जेवणाला रात्री बिर्याणी करू म्हणून बासमती राईस, 2 किलो चिकन असं सगळं घेऊन आम्ही कॅम्पिंगला गेलो. जाताना रस्त्यात आम्हाला एक हापशी लागली. म्हटलं या हापशीवर आपण सगळं धुवून वगैरे घेऊयात, राईस धुवूयात वगैरे सगळं. आणि आता चिकन धुवायला घेतलं म्हणून 2 किलो चिकन आणलेलं, त्याची पिशवी उलटी गेली तो पण. तर आमच्या लक्षात आलं 2 किलो चिकनचं आता पाव किलो चिकन झालंय. म्हटलं हा काय प्रकार आहे? नाही, हीच रिॲक्शन होती आमची की हा काय प्रकार आहे. त्यातला एक जण मित्रांमधला म्हणाला की भुताटकी झाली. आमच्या अजून कपाळात गेल्या. भाई हा काय प्रकार आहे, 2 किलोचे चिकन पाव किलो कसं झालं? मग मुलं आम्ही सगळे टेन्शन मध्ये की आता रात्री खाणार काय, आणि त्यापेक्षा जास्त टेन्शन ह्याचं होतं की भुताटकी लागली की काय. मग हेच चाललंय तेच चाललंय सगळं चाललंय चाललंय. आणि थोड्या वेळाने आम्हाला लक्षात आलं शुभम तिकडे बाजूला बसलाय. म्हणून आम्ही शुभमला विचारलं की शुभम तुला कळलं का रे काय झालं, किंवा तू काय पाहिलंस का, कारण तुझ्या समोरच होतं ना. तर तो म्हणाला की हो, मी बसलेलो इथेच, ते गाडीवरच पिशवी लावलेली ना चिकनची, तर तिथे एक कुत्रा आला, त्या कुत्र्याने ते चिकन खाल्लं. मग आमचं झालं अरे तुला त्याला हकलावंसं नाही वाटलं, तेही नाही, आम्हाला कोणालाही सांगावंसंही नाही वाटलं. म्हणजे एखाद्याने किती आळशी असावं बघा, त्याला तिथून तेही कष्ट करावेसे नाही वाटले की कुत्र्या हट, कुत्र्या जा, इतका आळशी. म्हणजे एखाद्याने किती आळशी असावं. मग आम्ही तेच पाव किलो चिकन घेतलं, त्याच्यातच आम्ही बिर्याणी केली आणि आम्ही आमची कॅम्पिंग सक्सेसफुल केली. तर असाच आणखी माझा एक मित्र आहे हर्षा, नाही भोगले नाही, ज्याच्यामुळे आम्ही भोगले तो हर्षा. तर इथे लग्न झालेलं कोणी आहे का? बरं, तर आमच्या हर्षाचंही असं काही दिवसापूर्वी लग्न झालं. त्याने आम्हाला सगळ्यांना इन्व्हाइट केलं, म्हणाला मी लग्न करतोय पण माझं लग्न गावी आहे. म्हणलं गावी का करतोस लग्न? तो म्हणाला अरे सगळेच मुंबईत करतात रे, मी गावी करणार आहे, हीच तर खरी मजा आहे. म्हटलं ठीक आहे, गावी लग्न. लग्न अगदी मे महिन्याच्या सुट्टीत, रखरखीत उन्हात, आणि हळदीच्या दिवशी आम्ही दुपारपर्यंत म्हणजे पोचलो गावी. गावी पोचलो आणि हर्षाला म्हणालो, हर्षा आता खूप भूक लागली यार, ट्रॅव्हल करून आलो, भूक लागली, जेवायची सोय कुठे सांग. हा काय इथेच. म्हटलं ह्या उन्हात जेवायचं आम्ही? हा बाबा हीच तर खरी मजा आहे बघ, सगळे इथेच जेवतात.
हीच तर खरी मजा. ठीक आहे, जेवलो. जेवण झालं आणि मगाशीच म्हणालो मी, हळदी नाईट आज, मित्राची आज हळद आहे, त्यासाठी आम्ही आलोय आणि उद्या लग्न आहे, तर हळदी नाईट. त्याला म्हटलं काय सोय दारूची? ठीक आहे इथेच. म्हटलं इथे दवाखान्यात? तो बोलतो हो, आमच्याकडे सगळी दारू दवाखान्यातच ठेवतो आणि सगळे लोक जाऊन आम्ही तिथेच पितो. अरे हीच तर खरी मजा आहे. म्हटलं भावा ठीक आहे. दारू झाली, हळद झाली, नाचूनही झालं, जेवून झालं, सगळं करून झालं. आता दमलो. त्याला म्हटलं हर्षा झोपायची सोय कुठे, चल झोपायला घेऊन चला, आता आम्ही खूप दमलोय, झोपू दे. म्हणून त्याने हंतरुण वगैरे घालून दिलं, हंतरुण वगैरे घातलं आणि झोपलो. झोपल्या झोपल्या ना मला एक वास यायला लागला. त्याला म्हटलं हर्षा शेणाचा वास येतोय का रे तुला? हा भावा आपण गोट्यात आहे, गोट्यात, हीच तर खरी मजा आहे. इथे माझा बांध फुटला. त्याला म्हटलं हर्षा भावा काय सोय केलीस रे तू? नाही तर जनरली कसं होतं, मित्र आपली 5 स्टारची सोय करतो, इथे आमच्या हर्षाने मिलियन स्टारची सोय केलेली. त्याला म्हटलं अरे हे काय सोय केलीस रे तू आमची? तो म्हणतो अरे भावा मी नवरा आहे ना, मी वेशीच्या बाहेर जाऊ नाही शकत. मी म्हटलं म्हणून तू आम्हाला वैश्यांसारखं वागवशील, भावा काय हे? तो म्हणतो बाबा हीच तर खरी मजा आहे. That's my time. Thank you so much. आणि श्रीकांत तुलाही thank you आणि मॅडबॉक्सी खरंच thank you, तुम्ही आम्हाला पहिल्यांदा स्टेज दिला आणि माझं हे पहिलं स्टँडअप होतं. Thank you so much.